एक शेवटचे महत्त्वाचे दोन सन्मान kokanshahiच्या मंचावर सर घेतो आणि आपण संबोधन करावं अशी विनंती करेन. खरं तर हा kokanshahiचा आमचा जो डोलारा आहे, हा डोलारा मग अशी मी बाहेर बघत होतो, काही जण माझी ओळख करून देत होते, हे kokanshahiचे सर्वे सर्वा साईनाथ गावकर. सर्वे सर्वा साईनाथ गावकर कालही नव्हता, आजही नाही आणि उद्या पण नाही सर. आपल्याला सर्वे सर्वा व्हायचं पण नाही, आपला सगळ्यांचा सर्वे सर्वा सबका मालिक एक, जे वरती बसलेत माझ्या शिर्डीचे साईबाबा. त्यामुळे मी सर्वे सर्वा नाही, पण माझ्या ताकदीनं माझ्या खांद्याला खांदा लावून सर काम करणारे माझे दोन सहकारी आहेत. एक म्हणजे kokanshahiचे व्यवस्थापक तथा मार्केटिंग हेड राजेश हेदळकर यांच्या सौभाग्यवती आमच्या वहिनी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. वहिनी, तुम्ही मुंबईत असता, सर आमच्या सोबतीनं इथं गावाला असतात, परंतु सरांनी तितक्याच ताकदीनं हा kokanshahiचा डोलारा उभा केला हे या मंचावरनं सांगताना जराही एक शब्द मागे घेणार नाही, हे सुद्धा तितकंच सत्य आहे. त्यामुळे हेदळकर सर, मी आपल्याला विनंती करतो, वहिनींका वर बोलवा आणि हेदळकरांचा सन्मान kokanshahiच्या मंचावरती व्हावा अशी माझी इच्छा आहे. ऋषी देसाई सर, वहिनी या. धन्यवाद वहिनी. हेदळकरांका आमच्याकडे असोच ठेवा ही विनंती. Thank you.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.